सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांचाच नामोल्लेख करण्यासारखी तोलामोलाची मंडळी आहेत, त्याच्यामुळे मी सन्माननीय व्यासपीठ म्हणतो. समोर बसलेले माझी वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्र, माता भगिनी आणि विद्यार्थी मित्र. आता सहज खरं फास्ट फूडचा विषय निघाला म्हणून मी शेजारी बोलत होतो. खरं पाहिलं तर सर, आपल्या शाळेमध्ये पहिलं जर आपण काय केलं पाहिजे, आई वडिलांना बोलून पालक मेळावा घेऊन आपण मुलांना नाश्त्याला काय देतो, जेवणामध्ये काय देतो, हे फार महत्त्वाचं आहे. मी जिथं जिथं शाळेमध्ये जातो, मुलांकडे पाहिलं की कुपोषित सारखी ही पोरं दिसतात, मग खूप वाईट वाटतं. माणसाचं आयुष्यमान अलीकडच्या काळामध्ये घटत चाललंय, आरोग्याच्या समस्या आपण नेहमी पाहतो. आता विषय निघाला म्हणून मी थोडंसं त्या विषयाकडे जातो, पण त्या दृष्टीनं सुद्धा ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. कडधान्याचा वापर सुद्धा आपल्याकडे कमी होतोय, फार काही महाग नाहीत कडधान्य. काय आहारामध्ये असलं पाहिजे, तुमच्या नाश्त्यामध्ये काय असलं पाहिजे. आता आपण माझ्यापेक्षा वडीलधारी मंडळी या ठिकाणी बसलेले, तुम्हाला लहानपणी काय दिलं जायचं ही सगळी मंडळी सांगतील. मला पण आठवते, गव्हाचा चीक आमची आई द्यायची, गुळाचा काला द्यायची, म्हणजे ह्या ज्या गोष्टी होत्या त्या खूप शरीराला पौष्टिक होत्या. पण आता आपण नेमकं कोणत्या दिशेने चाललोय? आता ते स्टिंग का काय आलंय बघा, ते सुद्धा पिताना पोरं मी मधल्या सुट्टीमध्ये पाहिलेले आहेत अनेक शाळेमध्ये. म्हणजे आपण नेमकं कोणत्या दिशेला चाललोय हे सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि आई वडिलांना बोलवून आपण त्या संदर्भामध्ये थोडं कम्युनिकेशन असलं पाहिजे. आता शिक्षण हक्क कायदा जो आलाय त्यामुळे काय झालंय, आई वडिलांचाही धाक राहिला नाही पोरांना आणि शाळेत शिक्षकाचाही धाक राहिला नाही. आता ही जी वडीलधारी मंडळी किंवा मी सुद्धा शिकलो त्यावेळेला घरी आई बापाचा मार असायचा आणि शाळेमध्ये शिक्षकाचा मार असायचा, त्यामुळं ते विद्यार्थी त्यावेळेला नक्की घडले. आणि तेच आज जी मंडळी ज्यांचं गुणवान म्हणून इथं सन्मान झालाय, ही माणसं फुकट मोठी नाही झाली बाळांनो, त्यांनी खूप काही भोगलंय, खूप काही सोसलंय आणि खूप स्ट्रगल केलंय आयुष्यामध्ये आणि मार पण खाल्लाय, आई वडिलांचा खाल्लाय, शिक्षकांचा खाल्लाय आणि म्हणून ते घडले. म्हणून तुम्ही यांची प्रेरणा या ठिकाणी घ्या आणि तुम्ही जरूर तुम्ही सुद्धा आपल्या आई वडिलांना सांगा, आमच्या खाण्यामध्ये आपण काय खातो, बाहेरचे पदार्थ बिलकुलही खाऊ नका, कारण आपलं आरोग्य जर चांगलं असेल तरच आपण आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी करू शकू. ठीक आहे, आता हा विषय सुद्धा महत्वाचा वाटला म्हणून मी बोललो. 1-2 मिनिटं फक्त थोडी जास्त घेतो, कृपा करून मला माफ करा. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, खरं पाहिलं तर अनेक मंडळींनी माझं काम जवळून पाहिलेलं आहे. आता शेजारी महाराजांना मी दाखवत होतो, उद्याच्या 17 तारखेला मला कोर्टाचं समन्स आहे, 17 गुन्हे माझ्यावर दाखल झालेले आहेत आणि 17 तारखेला 17व्या गुन्ह्याचं समन्स मला कोर्टाचं आलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये मला कोर्टामध्ये जामीन द्यायचा आहे. मी काही कोणाचा खून केलेला नाही, कोणाची चोरी केलेली नाही, कुठं बलात्कार केलेला नाही, कुठलाही वाईट कृत्य केलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो आपल्याला हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, तो हक्क आणि अधिकार मागण्यासाठी मी त्या ठिकाणी रस्त्यावरची लढाई या ठिकाणी करत असतो. शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी अहोरात्र त्या ठिकाणी आम्ही मेहनत करत असतो. माझ्याबरोबर आले काही माझे सहकारी देखील सातत्यानं मला त्या ठिकाणी साथ देतात. आम्ही जे काम करतो ते जळत्या निखाऱ्यावरून चालण्यासारखं आहे. या ठिकाणी आज आपण अलीकडे पाहतो, मला कुठे काय मिळतंय याच्यासाठी सगळीकडे धडपड चालू असते. मग इकडं जा, ह्या पक्षात गेल्यानंतर मिळतंय का त्या पक्षात गेल्यानंतर मिळतंय किंवा काय. मी सुद्धा राजकीय पक्षांचा अनुभव घेतला, मला कोणाला नाव नाही ठेवायचं, परंतु त्यानंतर माझ्यातला अंतरात्मा मला शांत बसू देईना की नाही, आपण जे काम करतोय ते कुठल्या राजकीय नेत्यासाठी नाही करायचं, माझ्या समाजासाठी करायचं. कारण या जगाचा पोशिंदा माझा बळीराजा शेतकरी ज्या दिवशी सुखी होईल त्या दिवशी हे राष्ट्र सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. ही संकल्पना घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. मला नारोडी गावामध्ये आल्यानंतर एक प्रसंग जरूर आठवला. मी ऊसासाठी संघर्ष केलाय, कांद्यासाठी केलाय, दुधासाठी केलाय, सगळ्या शेतीमालासाठी केलाय. अगदी बिबट्याच्या संदर्भामध्ये सुद्धा बिबट्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून प्रांत कार्यालयावर पहिला मोर्चा काढणारा प्रभाकर बांगरच आहे. तर नारोडीमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट आठवली. गेल्या वर्षी महावितरण कंपनीच्या वतीनं या ठिकाणी शेती पंपाची बिलं वसूल करण्यासाठी त्या ठिकाणी डिप्या बंद केल्या जायच्या आणि शेतकऱ्यांकडनं बिलं वसूल केली जायची. आणि मग मला अनेक ठिकाणाहून फोन यायचे की आमची डीपी बंद केली, आमचं आता कांद्याची लागवड, मला वाटतं त्यावेळेला कांद्याची लागवड चालू होती नारोडीमध्ये, आणि असंच नारोडीमधल्या डिप्या बंद केल्या होत्या. आणि मला फोन आला, मी जिथून फोन येईन तिथं तातडीने जायचा. मी अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये बसलो, मी त्या ठिकाणी कायद्याच्या भाषेमध्ये त्यांना समजून सांगितलं आम्ही तुमचं देणं का लागत नाही तेही त्यांना सांगितलं, कारण कायद्यापेक्षा कोणीच मोठा नाही. 2003 साली, 2010 साली मुंबई हायकोर्टामध्ये आमची एक जनहित याचिका दाखल होती. 2012 साली त्याचा निकाल आमच्या बाजूने लागला, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. ती याचिका अशी होती, 16 तासाचं अनुदान राज्य सरकारकडून महावितरणने घेतलं होतं आणि 8 तासाचे पैसे शेतकऱ्यांकडून घेतले होते. 24 तासाचे पैसे घेऊन शेतकऱ्यांना फक्त 8च तास लाईट दिली होती. मग मी त्यांना सांगितलं, कोर्टाचा निकाल माझ्याकडे आहे, 16 तासाचे जादा पैसे अनुदान हे शासनाचं जरी असलं तरी ते पैसे आपलेच आहेत, हे 16 तासाचे जादा पैसे तुमच्याकडे गेलेले आहेत. आणि 2003चा जो विद्युत कायदा आहे त्याचा आधार घेऊन मी त्यांच्याशी भांडत होतो की त्या कायद्यामध्ये जे आमच्या शेतामध्ये पोल डिप्या उभे केलेले आहेत त्याचं जमिनीचं भाडं म्हणून कायद्यामध्ये तरतूद आहे, ते आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही 1 रुपया सुद्धा दिलेला नाही. त्यामुळं आमचं तुमच्याकडे घेणं आहे, आम्ही तुमचं देणं लागत नाही. त्यामुळं जर अशा पद्धतीनं शेतामध्ये कांद्याची रोपं पांगवलेली आहेत, मजूर त्या ठिकाणी बसून आहे, अशा पद्धतीनं जर तुम्ही शेतकऱ्यांचं नुकसान करणार असाल तर मग मात्र कायद्याच्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतोय, मग आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. आणि मग अर्ध्या पाऊण तासामध्ये ती डीपी चालू झाली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कांदा लागवड झाली. हे मला या ठिकाणी नारोडीमध्ये आल्यानंतर आठवलं. अशा अनेक गोष्टी आम्ही आज या ठिकाणी करतोय आणि रात्रंदिवस या शेतकऱ्यांसाठी, या समाजातील गोरगरीब घटकासाठी या ठिकाणी काम करण्याचा ध्येय आम्ही, ध्यास आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे. आणि माझ्यावर असे शेकडो गुन्हे दाखल होऊ द्या, मी त्या गुन्ह्यांना घाबरत नसतो. मी येरवडा जेलला जरी गेलो तरी शेतकऱ्यांसाठी काम करणं मी थांबवणार नाही, कारण ही भूमी आज ज्या दिनकरराव आवटे मित्रमंडळानं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कारण आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी आम्हाला जो वारसा घालून दिलेला आहे त्याच वारसाचा आदर्श आणि त्याचा आदर्श घेऊन आम्ही त्या